नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे बनवलेलं आहे, त्याला दही भल्ला पण म्हणतात, दही पकोडा पण म्हणतात, दही ब्रेड पण म्हणतात. हे बघा कशा पद्धतीने बनवलेलं आहे. त्यावरून मी शेवंते टाकलेले, मध्ये बघा असं ब्रेड दही खायला एवढी टेस्टी लागते, खूप छान. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस बनवून बघा, खूप छान आहे खायला. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. दही घेतलं आहे, पाचशे ग्राम दही आहे. एक तासासाठी मी असं चाळणीत ते नितरायला ठेवलं होतं, त्याचं एवढं हे पाणी निघालं. आपल्याला दही आहे ना, त्याच्यात पाणी थोडं पण नको आहे. त्याच्यानंतर त्याच्यात जे साहित्य टाकायचं आहे आपल्याला, दोन हिरवी मिरची घेतली, थोडी कोथिंबीर घेतली, अद्रक असं बारीक करून घेतलं, चवीपुरतं मीठ, मिरेपूड घेतली, काजू बदाम तुम्ही कुठले पण ड्रायफ्रूट टाकू शकता. त्याच्यानंतर मनुके घेतले, पिठी साखर आणि रेड चिली फ्लेक्स घेतली. त्याच्यानंतर आपल्याला ब्राऊन ब्रेड लागणार आहे. आता पुढची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. दही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. किती घट्ट दही आहे, असं दही करून घ्यायचं आपल्याला. त्याच्यात आता एक एक टाकायला सुरुवात करू. अद्रक बारीक करून घेतलेलं ते टाकले, कोथिंबीर टाकली थोडी. त्याच्यानंतर इथं हिरवी मिरची, तुम्हाला तिखट फिकं कसं पाहिजे ते. त्याच्यानंतर इथं एक चम्मच एवढी ही पिठी साखर घेतलेली आहे, ती टाकून घेऊ. मनुके एकाचे दोन तुकडे करून घेतले, ते पण टाकून घेऊ आपण पूर्ण. त्याच्यानंतर इथे हे बदाम मी असे बारीक काप करून घेतलेले ते पण टाकले. थोडीशी इथे काळी मिरी ती पण टाकली, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ एवढं. आता हे सर्व आपल्याला मिश्रण असं मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण असं मिक्स करून घेतलं. दही आपली पूर्ण घट्ट घेतली ना तर व्यवस्थित, नाही तर मग त्याचं पाणी एका बाजूला होतं. दही आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायची, कपड्यात बांधायची नाही, आपण चाळणीमध्येच ठेवायची. आपण कपड्यात कधी बांधतो, आपल्याला श्रीखंड बनवायचा असला, आम्रखंड बनवायचा असलं का तेव्हा. हे बघा आता पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला. ब्रेडच्या आपल्याला कशाच्या वाटीच्या किंवा कसल्या झाकणाच्या साहाय्याने असं आपल्याला हे कट करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने असे ब्रेड कट करून घ्यायचे.
सगळे आता मी असेच कट करून घेते. अशा वा झाकणाच्या साहाय्याने मी असे सगळे इथं ब्रेड असे कट करून घेतले आहे. आता बाजूला ठेवते. आता आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. चार चमचे एवढं मी बेसन पीठ घेते इथं. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, थोडीशी अशी धना पावडर, थोडी अर्धा अर्धा चमचा घेतले आपण. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून असं पातळ बॅटर आपण तयार करून घेऊ. सर्व इथं व्यवस्थित आहे. आपलं चणा डाळीचं पीठ घेतलं ना, असं मिक्स करून घेतलं मी, सगळे गठोळे गेल्या त्याच्या. एवढं आपल्याला असं पाहिजे बा. खूप घट्ट नाही घ्यायचं आहे आपल्याला, काही भज्यासारखं नाही असं पूर्ण लेप यायला पाहिजे त्याला, थोडेसे वरून फक्त कोटिंग आली पाहिजे त्याला. आता कशा पद्धतीने भरायचं त्याच्यात ते बघू आपण. असं ब्रेडचं हे घेतलं आपण, त्याच्यामध्ये जे आपण दही घेतलेलं आहे ना ते याच्यावरती असं लावून घ्यायचं, व्यवस्थित असं लावायचं. त्याच्यावरती दुसरा आपला ब्रेड कट करून घेतलेला आहे ना तो ठेवायचा असा. तसंच आपण दुसरं पण करून घेऊ. त्याच्यावरती आपण परत ब्रेड असं ठेवून घ्यायचं. जास्त दाबायचं नाही, कारण की ते बाहेर पण यायला नको. थोडंसं असं हाताने प्रेस करायचं, बाहेर नाही आलं पाहिजे ते. असंच मी आता सर्व भरून घेते. हे आपण दही भरून घेतलेलं आहे ना आपल्या ब्रेडमध्ये, हे बघा अशा पद्धतीने बाजूने घेतलं, असं केलं. त्याच्यानंतर उलटं करायचं, जास्त नाही लागलं पाहिजे आपल्याला. पूर्ण पीठ असं नितळून घ्यायचं आणि हळूच असं तेलात सोडायचं. तेल तापलेलं आहे आपलं. तुम्ही तळून पण घेऊ शकता किंवा असं मी डीप फ्राय करते, तुम्ही साधं तव्यावर फ्राय करून घेतलं तरी पण चालेल. थोडंसं गोल्डन कलरचा झाला आहे तो, आता काढून घेऊ. असेच मी आता सर्व इथं तेलात तळून घेते. सर्व आपण इथं असं डीप फ्राय करून घेतले. आता हे बघा किती क्रंची झाले, मी तुम्हाला दाखवते. असे कुरकुरीत हे आवाज येतो.
बघा आपले दही टाकून बनवलेले किती सुंदर दिसतात, खायला पण खूप छान लागतात. आपण त्याला थोडंसं असं गार्निश करून घेऊ. तुम्हाला कसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं. त्याला दही ब्रेड पण म्हणू शकता, दही पकोडे पण म्हणू शकता. तुम्ही काय म्हणता याला ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा असं मी इथं दही टाकून घेतलं. त्याच्यावरती आपल्याला टाकायची थोडीशी चिंच आणि गुळाची चटणी. त्याच्यावर टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो सॉस. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची इथं हिरवी मिरची. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला इथे डाळिंब, टोमॅटो, थोडीशी बारीक कोथिंबीर. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला इथे थोडीशी लाल मिरची, कश्मीरी लाल मिरची. तुम्हाला किती तिखट ही तिखट नाही आहे, तुम्हाला कशी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर याच्यावर टाकायची आपल्याला थोडीशी शेव. पुन्हा त्याच्यावरती आपल्याला थोडंसं असं दही. आजची रेसिपी आपली तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.